नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले पुन्हा स्वागत आहे. आजकाल आला आला उन्हाळा तब्येत सांभाळा असे म्हणावे लागते, कारण उन्हाळ्यात तापमान उच्च झालेले असते, ते आपल्या शरीराला बाधक ठरते. त्यामुळे थंड पाणी, ए सी कूलरचे थंड वातावरण हवे हवेसे वाटते. काही लोकांना ए सीची सवय असते. कारमध्ये तर ए सी हवाच, पण घरीही चोवीस तास ए सी सुरू असतो. थंड वातावरण चांगलं गारेगार वाटतं, पण जेव्हा एप्रिल मे महिन्याचे विजेचे बिल भरण्यासाठी खिसा खऱ्या अर्थाने गरम करावा लागतो. एप्रिल मे महिन्यात रेफ्रिजरेटर, कूलर आणि उपकरणांचा वापरही वाढतो, ज्यामुळे वीज बिलात वाढ होते. तसेच उन्हाळ्यात वापरल्या जाणाऱ्या विद्युत उपकरणांच्या किमतीही वाढतात, त्यामुळे बिलात आणखी वाढ होते. यामुळे आज आपण ए सी बिल कसे कमी येईल यासाठी काय उपाय करता येतील ते पाहूयात. तापमान. ए सीचे बिल कमी येण्यासाठी त्याच्या तापमानाकडे लक्ष द्या. ए सीचे तापमान चोवीस ते सत्तावीस डिग्री सेल्सिअसवरच ठेवा. तुम्ही तापमान जितके नियंत्रणात ठेवाल तितके पाच ते सहा टक्के तुमचे विजेचे युनिट कमी जळते. तसेच जेव्हा गरज नसेल तेव्हा ए सी बंद करा. टायमर सेट करा. रात्री झोपल्यावर अनेक लोक हॉलमधील ए सी बंद करायचा विसरतात, त्यामुळे ए सीला टायमर लावून ठेवा. त्यामुळे तुम्ही जरी ए सी बंद करायचा विसरलात तरी तो ऑटोमॅटिक बंद होईल. दारे खिडक्या बंद ठेवा. ए सी सुरू करणार असाल तेव्हा सर्व दारे खिडक्या बंद करा, ज्यामुळे रूम पटकन थंड होईल आणि रूम थंड होण्यासाठी जास्त युनिट्सही जळणार नाहीत. तसेच खिडक्या बंद केल्या तर त्यातून येणाऱ्या उन्हाच्या झळाही परिणामकारक ठरू शकतात, त्यामुळे काचांचेही पडदे लावा. ए सीची काळजी घ्या. ए सीमध्ये असलेला एअर फिल्टर नेहमी स्वच्छ करा. ए सी अस्वच्छ असेल तर तो काम करताना अधिक वीज घेईल, त्यामुळे वेळच्यावेळी ए सी स्वच्छ करणे गरजेचे आहे. ए सीचे सर्व्हिसिंग करा. हे सुनिश्चित करेल की ए सी कार्यक्षमतेने काम करत आहे आणि वीज वापर कमी आहे. ए सी युनिटच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवा. यामुळे हवेचा प्रवाह सुधारण्यास आणि विजेचा वापर कमी होण्यास मदत होईल. या काही उपायांनी ए सीचे बिल नक्कीच कमी येईल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मराठी अमृतधारा.